आज आपल्या मंचर शहरामध्ये मुळेवाडी ते इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत दोन्ही बाजूनी स्ट्रीट लाईटचा काम या ठिकाणी सुरू होत आहे. जवळपास एक वर्षापूर्वी रंगनाथ नाना थोरात आणि रामभाऊ भक्ते आणि सर्व रामकृष्ण हरी ग्रुपच्या या सर्व ग्रुपने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडे गेले आणि एक मागणी केली त्यांच्याकडं की ह्या रस्त्याला बराचसा अंधार असतो, बिबट्यांचं या ठिकाणी भीती आहे आणि त्यामुळे हे सर्व रामकृष्ण हरी ग्रुपनी ही जी मागणी केली होती त्या मागणीला आज या ठिकाणी यश आलेलं आहे आणि आज प्रत्यक्षपणाने या ठिकाणी हे काम मुळेवाडी ते इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत आज सुरू झालेलं आहे. या भविष्य काळामध्ये एक महिना दोन महिन्याच्या आतमध्ये हे सर्व स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी चालू होतील आणि मग अवसरी असेल, मंचर असेल, जे काय सकाळच्या वेळेला मॉर्निंग वॉकला जी काही लोक जाणारी आहेत किंवा अवसरीहून या मंचर शहरामध्ये येणारे आहेत त्यांच्या दृष्टीने जे काही भीतीचं वातावरण होतं, बिबट्यांचं असेल, इतर काही जे भीतीचं वातावरण होतं त्या त्याला आता या ठिकाणी निश्चित प्रकारे थोडासा आधार या स्ट्रीट लाईटच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळेल आणि एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी मंचर नगरपंचायत आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून हे चालू झालेलं आहे. मी या दोन्ही एक संस्था आपली नगरपंचायत आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचं या ठिकाणी मनापासून त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मंचर ग्रामस्थांच्या वतीने. धन्यवाद. बोला काय दोन दोन शब्द.
मंचर ते इंजिनिअरिंग कॉलेज हा मंचर नगरपंचायतच्या अखत्यारीत स्ट्रीट लाईटचा विषय गेले अनेक वर्ष स्थानिक नागरिक, कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा आमचा रामकृष्ण हरी ग्रुप, बाळासाहेब, रंगनाथ नाना आणि सगळेच त्यांच्याबरोबरचे रामनाथ भक्ते असतील, मुळेवाडी परिसरातील लोक असतील, मंचरच्या आणि अवसरीच्या ग्रामस्थांनी सातत्यानं प्रश्न लावून धरलेला आज या ठिकाणी या प्रश्नाचं सार्थक झालेलं आहे, सोडवणूक झालेली आहे. नामदार वळसे पाटील यांच्या माध्यमातून आणि मंचर नगरपंचायतच्या विशेष प्रयत्नातनं हा स्ट्रीट लाईटचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. इथे इंजिनिअरिंग कॉलेजला तीन साडेतीन हजार मुलं शिक्षण घेत आहेत. रात्री अपरात्री जावं यावं लागतं. सकाळी लोक मॉर्निंग वॉकसाठी पहाटे चार वाजल्यापासून जात असतात आणि बिबट्याचं जास्तीत जास्त या ठिकाणी वावर सातत्यानं वाढत आहे, म्हणून लोकांच्या मागणीला आज हे यश आलेलं आहे. त्र्याऐंशी लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रकाश दिवे, पथदिवे लावले जाणार आहेत. मी या कामाला मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्यांनी ज्यांनी हे काम मंजूर करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत त्यांना खऱ्या अर्थानं तमाम मंचरकरांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि मंचरच्या विकासामध्ये, प्रगतीमध्ये हे एक पुढचं पाऊल ठरणार आहे, कारण ही स्ट्रीट लाईट ह्या मंचरच्या वैभवामध्ये आणि मंचर अवसरी इंजिनिअरिंग कॉलेज ह्या दोन तीन मोठ्या वस्त्या जोडण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. त्या माध्यमातून व्यापार आणि दळणवळण सगळंच वाढणार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि
आज मंचर नगर पंचायततर्फे जे स्ट्रीट लाईटचं काम चालू केलं आहे त्या कामाचा पाठपुरावा करण्यासाठी जे कोणी नागरिक झटले त्यामध्ये रंगनाथ नाना थोरात असतील, स्थानिक मुळेवाडीतली काही ग्रामस्थ असतील, काही अवसरीचे ग्रामस्थ असतील, त्यांचे मनापासून आभार. अ, स- न- मंचर नगर पंचायतचे जे मुख्य अधिकारी आहेत अ, जाधव साहेब, त्यांचेही आभार. फक्त अ, जाधव साहेबांना एवढी विनंती आहे, जाधव साहेब या- याच वस्तीप्रमाणे अ, गांजाळेमळा असेल, बेकेमळा असेल अ, किंवा अ, चांडोली रोड असेल, अशा अनेक वस्ती आहेत, वाघ वस्ती आहेत. या ठिकाणी अ, प्रचंड प्रमाणात अंधार आहे आणि त्या अंधारात अ, शेतात जाणे वगैरे सर्वसामान्य शेतकऱ्यांना अ, बिबट्याच्या हल्ल्याची भीती अ, नि- निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपणासही विनंती आहे, त्या भागात लवकरात लवकर आपण स्ट्रीट लाईट लावण्यात याव्यात.